नमस्कार, मी वैष्णवी Recipe With Vaishuमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी काळा मसाला वांग्याची भाजी. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. मी इथे 7 ते 8 वांगी घेतलेत. वांगे चांगले धुवून घ्यायचे. त्यानंतर वांग्यांना मधोमध कापून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते कसं कापायचं आहे. असं मधोमध कापायचं आहे. त्यानंतर मसाला बनवण्यासाठी एक कांदा, 4 मिरच्या आणि थोडं खोबरं घेतलंय. मी डायरेक्ट कांदा भाजून घेते गॅसवर. तुमच्याकडे चाळणी असेल तर तुम्ही चाळणीवर ठेवूनही भाजू शकता. कांदा आणि खोबरं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं भाजून झालं आहे सगळं. त्यानंतर डाळ व कोथिंबीर पण ॲड करायची आणि मिरच्या पण भाजून घ्यायच्यात. भाजलेल्या खोबऱ्याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आणि मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या आणि डाळ व लालसर होईपर्यंत असं भाजून घ्यायचं. डाळ व मिरच्या भाजून झालं की हे बघा, हे आपला भाजलेला जो कांदा होता त्याचं वरचं वरचं थोडंसं काळं काढून टाकायचं. बाकी थोडा काळा असेल तरी चालेल, कारण आपल्याला काळ्याच मसाला वांग्याची भाजी करायची आहे. कांदा पण चिरून घ्यायचा थोडासा. डाळ आणि मिरच्या तेलात भाजून घ्यायच्या. त्यानंतर हे सर्व ग्राइंड करून घ्यायचं. ग्राइंड करताना 2 लवंग, थोडे दालचिनी आणि 3 ते 4 मिरे टाकलेत. त्यानंतर यात लसणाच्या कळ्या ॲड करायच्या. हे बघा, हे ग्राइंड करून घेते. आपला मसाला तयार आहे. त्यानंतर कढई घ्यायची. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि आपल्याला हे वांगे ते फ्राय करून घ्यायचे थोडेसे. 1 ते 2 मिनटं चांगलं असं फ्राय करून घ्यायचं वांगं. वांगे फ्राय झाले की ते काढून घ्यायचे प्लेटमध्ये. त्यानंतर एका कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, त्यानंतर अर्धा चम्मच जिरे टाकायचं. जिरं मोहरी तडतडल्यानंतर एक तेजपान टाकलं. त्यानंतर आपण जो मसाला काढला तो तेलात परतून घ्यायचा, मसाला टाकून घ्यायचा.
एकसारखं असं थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर मसाल्यामध्ये अर्धा चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच मिरची पावडर टाकायची, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच मीठ टाकायचं. छान असं एकसारखं परतून घ्यायचं. 7 ते 8 मिनटं मसाला चांगला परतून घ्यायचा, त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर माझ्याकडं गरम मसाला होता तो टाकला. तुमच्याकडं जो मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं. मसाला चांगला परतला, त्याला थोडंसं तेल सुटलं की त्यानंतर मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. हे बघा, चांगलं तेल सुटलं आहे मसाल्याला. बघू शकता बाजूबाजूने तेल सुटतंय. थोडंसं पाण्यामध्ये पण आपल्याला हा मसाला शिजवायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि मसाला चांगला असं शिजून घ्यायचा. 1 ते 2 मिनिटात मसाला चांगला शिजून जातो. त्यानंतर छान असं परत त्याला तेल सुटतं. चांगलं असं तेल सुटलं की पुन्हा पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचं. तुम्ही हा मसाला तयार करताना धने पण घेऊ शकता. माझ्याकडे धने पावडर होती त्याच्यामुळं मी धने घेतले नाही, नाहीतर धने भाजून घ्यायचे जर धने पावडर नसेल तर. मसाला चांगला परतून घ्यायचा. गरम मसाल्याऐवजी वांगी मसाला असेल तर वांगी मसाला पण ॲड करता येतो. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वांगी मसाला पण टाकू शकता. बघा मसाल्याला बाजूबाजूने तेल सुटतंय. हा मसाला जेव्हा शिजतो तेव्हाच खमंग असा वास येतो. बघू शकता तुम्ही कसं तेल सुटतंय बाजूबाजूने. याचा अर्थ भाजी चांगली, मसाला चांगला शिजला आहे. मसाला छान शिजला की त्यानंतर आपण तळलेले ते वांगे फ्राय केलेले ते मसाल्यामध्ये टाकायचे आणि थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर यात गरम पाणी ॲड केलं. चांगलं असं एकजीव करून घेतलं.
आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आणि 5 मिनटं शिजत ठेवायचं लो फ्लेमवर. हे बघा, 5 मिनटानंतर भाजी अशी होती, भाजी तयार आहे. पाहू शकता किती छान तेल सुटलंय, वास पण खूप छान येतोय भाजीचा. हा हा हा, खूप मस्त आहे झाली आहे भाजी. ही भाजी भाकरीसोबतच छान लागते, त्यासाठी आता आपण भाकरी बनवणार आहोत. ज्वारीची भाकरी करतीये. भाकरीचं पीठ चांगलं असं मळून घ्यायचं एकसारखं. वांग्याची भाजी भाकरीसोबतच छान लागते. मस्त वांग्याची भाजी घेतल्याच्या नंतर त्याच्यासोबत लिंबू आणि कांदा, मग तर काही बघायचंच काम नाही. आमच्या इथं वांग्याची भाजी सगळ्यांना आवडते, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. काळा मसाला वांग आहे, त्याच्यामुळे हे भाकरी बरोबर छान लागतं. हे बघा, पीठ छान मळून झालं आहे. त्याचा असं गोल असं गोळा करून घ्यायचा. त्यानंतर खाली थोडंसं पीठ टाकायचं. तो जो गोळा आहे तो हातात घेऊन थोडंसं थापून घ्यायचा. त्यानंतर असं ताटामध्ये खाली पीठ टाकून गोल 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 असं थापून घेऊ शकता. बघा, अगदी पतली झाली आहे मस्त भाकरी. त्यानंतर भाकरीवर पाणी टाकायचं. भाकरी खालच्या साईडने व्यवस्थित भाजून झाली, वरतून थोडी कोरडं कोरडं पडायला लागतं ते. त्यानंतर भाकरी लगेच पलटून घ्यायची. आपली भाकरी पण तयार आहे. बघा कशी टम फुगली आहे भाकरी, अगदीच पोळीसारखी छान, पोळीसारखीच पतली अशी भाकरी झाली आहे. भाकरी एकसारखी अशी सगळीकडनं भाजून घ्यायचे.
हे बघा, तुम्ही पाहू शकता आपली काळा मसाला वांग्याची भाजी आणि भाकरी तयार आहे. हे पाहून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना? चला तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करा. अशा छान छान रेसिपीसाठी रेसिपी विथ वैशूला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.